तुला झोप का येईना.
बम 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 बम्बई बम्बई हमको जम गई.
जात आहे मराठ्याची झुकणार नाही.
तुझ्या पालखीच्या मोर हलगी तुतारीचा नाद.
नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Marathi Express या आपल्या लोकप्रिय चॅनलमध्ये. मराठे मुंबईत घुसले आणि मराठ्यांनी काय काय करामती केल्या ते एकदा बघाच. कुठे डीजे वाजत होते, कुठे हलगीचा नाद होता, कुठे ढोल वाजत होते, तर कुठे अक्षरशः पराती वाजवल्यात. आणि या पद्धतीनं मुंबई पोलिसांचे जे बॅरिकेड्स आहेत ते बॅरिकेड्सवर बसून हातामध्ये स्पीकर घेऊन मराठे मुंबईभर या पद्धतीनं मराठ्यांनी या मुंबईमध्ये हा सगळा प्रताप केलेला आहे. या सगळ्या गोष्टींचंच उपद्व्याप म्हणून किंवा या सगळ्या गोष्टी पोलिसांच्या निदर्शनात आणून, कोर्टाच्या निदर्शनात आणून एक मोठा मोठा फटका हा बसण्याच्या तयारीत होता, पण अगदीच शांततेत सगळं सावरलं गेलेलं आहे. काही ठिकाणी विदेशी पर्यटकांना आपल्यासोबत घेऊन मराठा मंडळींनी त्यांनी आपल्या सुरात सूर मिसळावा यासाठी त्यांना प्रेरित केलं, तर काही ठिकाणी असंख्य वेगवेगळ्या करामती या मराठा समाजातील मंडळींनी केल्या. पण एक मात्र निश्चित झालेलं आहे, मुंबईमध्ये कुणालाही कसलाही त्रास हा या पद्धतीनं देण्यात आला नाही. ज्या काही सरकारी गोष्टी आहेत किंवा रेल्वे स्टेशनमध्ये या पद्धतीनं कवायती करणं असो किंवा ही निदर्शनाचीच एक पद्धत म्हणावी लागेल, आपली निदर्शनं नोंदवण्याचीच ही एक पद्धत म्हणावी लागेल. पण पब्लिक ट्रान्सपोर्ट आणि ज्या ठिकाणी रेल्वे स्टेशन्स आहेत किंवा बसस्टँड आहेत अशा ठिकाणी वेगवेगळ्या पद्धतीनं कला सादर करणं हे निश्चितच मुंबईकरांसाठी मात्र नवीनच होतं. शारीरिक परिश्रमाचे खेळ करणं किंवा रस्सीखेच जी आपल्याकडे खेड्यात गावात मोठ्या प्रमाणात प्रचलित असते अशा पद्धतीच्या रस्सीखेच करणं किंवा इतर गोष्टी करणं किंवा जे ग्राउंड आहेत आणि ग्राउंडच्या क्रिकेटच्या पिचसाठी जे काही रोलर्स वापरले जाते त्या रोलरवर बसून काही गोष्टी करणं किंवा अशा पद्धतीनं व्यक्त होणं, हे सगळ्या करामती या ठिकाणी मुंबईमध्ये या मंडळींनी केलेल्या आहेत. आणि या करामती सध्या एकत्रित करून आम्ही तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतोय. वडाच्या पारंब्यावरती झोका खेळणं असो किंवा मुंबई पोलिसांचे बॅरिकेड्स असो किंवा विदेशी पर्यटकांच्या सोबत सुरात सूर मिसळणं असो किंवा अक्षरशः नारळ तोडण्यासाठी झाडावर चढणं असो किंवा रेल्वे स्टेशनवरती कवायती करणं असो, या सगळ्या गोष्टी मराठ्यांनी मुंबईत केल्या. आणि या सगळ्या गोष्टी बघून मुंबईतील मुंबईकर देखील हे अवाक होत आहेत. तर मंडळी, ह्या करामती तुम्हाला कशा वाटतायत कमेंट करून अवश्य कळवा. व्हिडिओ आवडला असेल शेअर जरूर करा. बघत राहा Marathi Express.